श्रवण कसं श्रवण करावं? आता आपण या विषयावर बोलायला लागलो तर आपला विषय संपून जाईल, पण एका मिनिटात सांगतो. हा विषय संपत नाही, आपला वेळ संपून जाईल. अभंग बाजूला राहील. चला बोलतो तरी. श्रवण कसं करावं? एक स्त्री गरीब घराण्यातली बाजारामध्ये गेली. रोज आई साहेब बाजारात, आठवड्याला आई साहेब बाजाराला जातात. एक दिवस मुलगा पाठीमागे लागला, आई सांगतो, आई मलाही तुझ्यासोबत बाजाराला यायचं. बाळा अरे गर्दी असते, नको नको तू येऊ नको. अरे आज विशेष पुन्हा दसऱ्याचा बाजार आहे, आता तर बिलकुलच येऊ नको, खूप गर्दी राहणार. आई साहेबांना हट्ट करून मुलगा म्हणतोय, आई नाही मला यायचं. आई साहेबांना हाताला पकडले, सांगितलं, मला बोट मात्र सोडू नको हा, मला सोडून बाजूला कुठं जाऊ नको. आई साहेब बाजारात गेल्या, लहान मुलगा आहे, त्या मुलाला घेऊन गेल्या बाजारामध्ये. आ तुफान गर्दी, आ तुफान गर्दी. तेवढ्यामध्ये त्या बाजारात पुन्हा गारुड्याचा तो खेळ सुद्धा आलेला आहे. त्या गारुड्याने महाराज त्याच वेळेला मुंगूस आणि साप सोडलेला आहे. सहजच तो साप लोकांमध्ये गेलेला आहे. बस समजून घ्या, आता दृष्टांत जास्त रंगवत नाही. जिकडं तिकडं महाराज हाहाकार झालाय, जिकडं तिकडं लोक पळायला लागले. आई साहेबांनी मुलाला धरलेलं होतं, सहजच मुलाचा हात सुटलाय आणि मुलगा हरवलाय. गर्दीमध्ये मुलगा कोणाच्या तरी सोबत गेलाय, मुलगा रडतोय आणि आई साहेब आपल्या मुलाचा शोध करताय. ज्याला त्याला सांगतायत का हो माझा मुलगा पाहिला का हो, माझा मुलगा पाहिला का हो. महाराज मुलगा पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता
तैसे राहो माझे
हो तैसे राहो माझे मन गाता ऐकता श्रवण. श्रवणासाठी ऐका. त्या मुलाच्या बाबतीत आई साहेब प्रत्येकाला सांगत होते, का हो माझा मुलगा पाहिला का हो, का हो माझा मुलगा पाहिला का हो. लोक विचारायचे कसा आहे मुलगा, आई साहेबांनी सांगावं, त्याचं वर्ण सांगावा, त्याची उंची सांगावी, त्याचे कपडे सांगावे आणि एक मुख्य खूण सांगावी, माझ्या मुलाच्या गालावर म्हस आहे. ऐका सज्जनो, असंच चालत असताना आई प्रत्येक ठिकाणी जाऊन शोधत होती, तरी मुलगा सापडेना. तेवढ्यामध्ये पोलिसाकडे गेली, पोलिसाला सांगितले, पहा आई साहेब, दादा माझा मुलगा हरवलाय. त्यांनी पूर्ण नोंद करून घेतली आणि तेवढ्यातच महाराज एका बाजूला नोंद करणं सुरू होती आणि एका बाजूला पुकार सुरू होती, ऐका हो, त्या बाजारामध्ये एक मुलगा सापडलाय, अशा अशा वर्णाचा आहे, अशा प्रकारचे कपडे घातलेले आहेत, अशी अशी उंची आहे. आणि त्या मुलाच्या गालावर एक म्हस आहे. तुम्ही जसे ऐकून राहिले का नाही तशी ती आई सुद्धा ऐकत होती. आई स्तब्ध उभी होती. जसजसा एक एक शब्द आईच्या कानावर पडत होता, आई स्तब्धतेने वाट पाहत होती. माझ्या मुलाच्या गालावर मुख्य म्हणजे काय आहे? म्हस आहे. म्हस ऐकला आणि आई पळायला लागली. सज्जनो, त्या मुलाची वार्ता ऐकत असताना आई जशी स्तब्ध होऊन ऐकत होती, तुम्ही सुद्धा स्तब्ध होऊन ऐकत होता, तसं श्रवण असलं पाहिजे.
सर्व अंगाचे कान करून, सर्व इंद्रियाचे कान करून श्रवण करणं. श्रवणाचे मिसे बैसावे ओली, तसं श्रवण असावं. पहिल्या दिवशी श्रवण भक्ती असावी, दुसऱ्या दिवशी कीर्तन भक्ती असावी. नवरात्राचा दुसरा दिवस आहे तो कीर्तन भक्तीचा असावा. काल काय आनंदामध्ये कीर्तन ऐकले, पहिल्या दिवशीचे काय सुंदर कीर्तन झाले. ऐका सज्जनो, दुसऱ्या दिवशी कीर्तन भक्ती असावी. काय कीर्तनाची महिमा आहे महाराज. सततम कीर्तयंतो मां यतन्तश्च दृढव्रताः नमसन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाचे नटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले यमदमा अवकला आणिली, तीर्थे ठायावरून उठविली. यमलोकेचे खुंटले राहाटी आगवी, राहाटी आगवी. यमू म्हणे कोण यमावे, दमू म्हणे काय दमावे, कवना दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. ऐसे माझे नाम घोष नाही करती विश्वाची बाबे. महाराज कीर्तन किंवा कृष्ण विष्णू हरे गोविंद या नामाचे केल प्रबंध. माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती किंवा कीर्तन चांग कीर्तन चांग. कीर्तनाचा महिमा दुसऱ्या दिवशी सांगावा. आणि ऐका सज्जनो, तिसरा दिवस आहे तो विष्णू स्मरणाचा. तिसऱ्या दिवशी भगवान परमात्म्याचे विष्णूचं स्मरण करावं, आपणही करावं, इतरांनाही करून द्यावं. त्याच निमित्ताने घेतलेला आजचा हा अभंग. विठ्ठल. अशा नवरात्राच्या नऊ भक्ती असाव्यात, नऊ भक्ती ऐकाव्या आणि नऊ भक्तीने परिपूर्ण झालेलं जे अंतकरण आहे त्याच अंतकरणामध्ये बोधपुत्र निर्माण झाला. जेव्हा अहम ब्रह्मास्मी इत्याकार वृत्ती होते त्यालाच म्हणतात दसरा. दसरा हे प्रतीक आहे सज्जन, दसरा हे प्रतीक आहे. काय असतं दसऱ्याच्या दिवशी, काय केलं दसऱ्याच्या दिवशी? ऐका सज्जनो, दशहरा असा तो शब्दाचा अर्थ आहे. हरा शब्द आहे दशहरा, त्याचा अपभ्रंश झालाय दसरा. दशहरा म्हणजे दशमुखाचा असणारा तो रावण, त्या रावणाचा ज्या दिवशी हरण झालं त्याला म्हणायचं दसरा. सज्जनो, 10 विकारावर विजय मिळवावा, 10 इंद्रियावर विजय मिळवावा आणि एक असणारा एकादश मन तेही ताब्यात यावं, त्याला म्हणायचं दसरा. याच्या पुढे बोलू, नऊ भक्ती परिपूर्ण व्हाव्या, नऊ भक्तीने अंतकरण परिपूर्ण व्हावं आणि बोधपुत्र प्राप्त व्हावा, त्याला म्हणायचा दसरा. काय आहे हो दसऱ्याच्या दिवशी काय काय झालं? ऐका सज्जनो, माझ्या सीतामातेला रावण घेऊन गेलेला आहे.
अशोकवनामध्ये ठेवलेलं आहे. आणि त्या रावणाचा वध करून ज्या दिवशी रामप्रभूंनी वध केलाय त्या दिवसाला अत्यंत मुहूर्त प्राप्त झालं म्हणजे दसरा. एवढ्यानेच नाही, दसरा अत्यंत पवित्र आहे. दसऱ्याच्या दिवशी अनेक घटना घडल्या. काय घडलं? माझ्या असणारी दुर्गा माता, सर्व देवदेवतांनी तो महिषासूर नावाचा दैत्य अत्यंत उन्मत्त झालेला आहे आणि त्या अत्यंत उन्मत्त झालेला महिषासूर त्याला मारण्यासाठी सर्व देवदेवता प्रयत्न करत होते. पण ऐका सज्जनो, ब्रह्मदेवाचा आशीर्वाद त्याला प्राप्त झालेला होता. त्याने सांगितलं होतं, मला मनुष्याकडून मरण नको, म्हणजे मला पुरुषाकडून मरण नको, मला देवतेकडून मरण नको, मला घरात मरण नको, मला दारात मरण नको, मला अनेक त्याने गोष्टी मागितल्या. फक्त एक गोष्ट त्याची चुकली होती, मला स्त्रियाकडून मरण नको. ह्यो हाच तो शब्द बोलला. काय झालं सज्जन, त्याला वाटायचं स्त्री आपल्या ताब्यात आहे, अबला आहे आणि काय करू शकेल, म्हणून त्याच्या अनावधानाने स्त्री बाजूला राहिली. आणि ऐका सज्जनो, भगवान परमात्म्याने अनादि निर्गुण प्रगट भवानी, या महिषासुराचा वध करण्यासाठी माझ्या दुर्गा माता महाराज प्रगट झाल्या. तो दिवस म्हणजे महाराज दसऱ्याचा दिवस. ऐका सज्जनो, त्या महिषासुराचा वध ज्या दिवशी केला त्याला अनेक प्रमाण आहेत. नविध भक्तीच्या करुणे नवरात्रा किंवा अनादि निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुर मर्दना लागुनी, किंवा आपण रोज आरती म्हणत असतो बघा, दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्म मरणा ते वारे, हारी पडिलो आता संकट निवारी. ऐका सज्जनो, ती जगदंबा माता महिषासुर मर्दनी या दसऱ्याच्या दिवशी जिने मर्दन त्या महिषासुराचं केलं तो दसरा. रावणाला मारलं तो दसरा, महिषासुराला मारलं तो दसरा. अनंतावतार घेशी भक्ता कारण किंवा रावण मारा विभीषण थापा, अहिले को उधराई रे. इंद्रजीत का शिर उडाया, हो गए राम दुआरी रे. बिगरी किने बनाए नाथ मोरे, बिगरी किने बनाए रे, बिगरी किने बनाए नाथ मोरे, बिगरी किने बनाए. रावण मारा विभीषण थापा अहिले को उधराई रे. इंद्रजीत का शिर उडाया, हो गई राम दुआरी रे. बिगरी किने. असा पवित्र दिवस म्हणजे दसरा. आणि ऐका सज्जनो, त्याच दसऱ्याचं प्रतीक सांगणारा आजचा अभंग सेवेकरता निवडलाय. काय आहे या अभंगाची विशेषता? ऐका सज्जनो, दसरा त्याला म्हटलं जातंय ज्या दिवशी अत्यंत पवित्र दिवस प्राप्त होतो त्याला दसरा म्हणतात. आणि आज जो अभंग निवडलाय दसरा या प्रकरणातील आहे. काय विशेषता आहे हो, काय त्या साम्य काय आहे या दसऱ्याचं? ऐका, आजच्या अभंगामध्ये दसऱ्याचं प्रतीक केलंय आणि आपल्या देहाची महती सांगण्यासाठी हा अभंग प्रवृत्त झालाय. हा देह सुद्धा आपल्या तुम्हा आम्हाला प्राप्त झालाय. ज्याप्रमाणे नवविध भक्तीच्या करुणे नवरात्रा, त्याचप्रमाणे हा देह तुम्हा आम्हाला प्राप्त झालाय. नवद्वारे पुरे देही कुर्वन्न कारयन, आहे का नाही? असा असणारा हा नरदेह नऊ दरवाजाचा असणारा, या विशेषता या देहाची एक विशेषता अशी आहे, याला सुद्धा नऊ दरवाजे आहेत. जशा नवरात्राने एक एक दरवाजा बंद करत चालू लागतोय. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम सख्यम दास्यम आत्मनिवेदनम, या असणाऱ्या नऊ भक्ती पूर्ण कराव्या आणि त्या परमात्म्याची प्राप्ती करावी. याच्या पुढे बोलू का? एक शब्द महत्वाचा सांगतो, दसऱ्याला काय विशेषता असते आणि देहाशी काय संबंधित आहे ते ऐका. दसऱ्याच्या दिवशी, दसरा हा सण बहुतांश क्षत्रिय घराण्यामध्ये जास्त पवित्राने केला जातो. पूर्वीचे राजे रजवाड्याचे लोक, याच्यापेक्षा पुढे बोलू का, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी किल्ल्यावर राहत असताना शिवाई आई साहेबांचं नवरात्र माझ्या आई साहेबांनी, माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी केलं. 9 दिवसाचं नवरात्र, आणि त्या नवरात्रामध्ये स्वतः माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी म्हणावं, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. सज्जनो, क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज सिंहादिने सिंहास हा, बोला बोला बोला, एवढं तर सिंह सिंहासनाधीश्वर महाराज, ज्यांच्या नावापुढे छत्रपती नाव येते ना, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्या छत्रपती शिवाजी राजाने नवरात्र केलं. आई साहेबांच्या समोर उभं राहावं, कवड्याची माळ गळ्यामध्ये घालावी आणि माझ्या आई साहेबांचा जोगवा मागावा. महाराज ऐका, काय विशेषता होती? दसऱ्याच्या दिवशी मुहूर्त न पाहता एखाद्या परराष्ट्रावर जर आपण महाराज विजय प्राप्त करण्याची इच्छा केली ना, तर विजय प्राप्त होत असायचा. ते मुहूर्त म्हणजे दसरा. ऐका, याच्याही पुढे बोलतो. क्षत्रिय पूर्वीचे असणारे राजे ते करायचे काय? मुहूर्त बघावं. याच दसऱ्याला दुसरं एक नाव आहे बघा, विजयादशमी. अनायासे विजय प्राप्त करून देण्याची ताकद ज्या मुहूर्तामध्ये आहे त्याचं नाव दसरा. सज्जनो, व्हायचं काय? दसऱ्या आजही आपण दसरा करतोय. दसऱ्याच्या दिवशी सकाळी उठावं, सर्व आपले असणारे शस्त्र अस्त्र यांची पूजा करावी, ग्रंथाची पूजा करावी. आणि ऐका सज्जनो, त्याच दिवशी या दसऱ्याबद्दलच बोलायचं झालं तर भरपूर कीर्तन लांबून जाईल. थोडक्या थोडक्यामध्ये बोलतो, तुम्ही समजून घ्या थोडं थोडं मला. काय बघा, त्याच दिवशी आपट्याची पानं वाटल्या जातात. त्याच दिवशी पांडवांचा विजय झाला होता, पांडवही वनवासातून वापस आले होते. ऐका, त्याच दिवशी आपट्याचे पानं वाटून, याच्यापेक्षा बोलू, ते धन असायचं घरामध्ये, ते धन घेऊन महाराज श्रीलंगणावर जावं. श्रीलंगणावर जात असताना अश्विन आपली बाजूची असणारी ईशान्य दिशा, त्या ईशान्य दिशेला जावं आणि विजय प्राप्त करण्याचा जयघोष करावा. आजही लोक त्याचं प्रतीक करतात बघा, आजही करतात. त्याला सीमालंघन म्हणतात. काय म्हणतात? आणि या अभंगामध्ये शब्द आलाय सीलंगना. सीलंगना महाराज, आपली असणारी सीमा पालटावी, आपली सीमा आपल्या ताब्यात घ्यावी आणि परसीमेमध्ये जावं, त्याला म्हणतात सीमा उल्लंघन करणे. ऐका सज्जनो, या जगतामध्ये सुद्धा दसरा त्यावेळेला सक्सेस होत असतो, दसरा त्यावेळेला संपन्न होत असतो ज्या दिवशी माणूस हा आपली मनुष्य असणारी मायारूपी असणारा सर्व असणारी सीमा ओलांडतो आणि परब्रह्म स्वरूपामध्ये प्रविष्ट होतो, त्याला म्हणायचा खरा दसरा. विठ्ठल.